नमस्कार मतदार बंधू भगिनींनो. मतदार हा शब्द एवढ्यासाठी मी या ठिकाणी वापरला की सध्या आपण निवडणुकाच्या मोसमामधून जात आहोत. सध्या महानगरपालिकेच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत, त्याच्या आधी नगरपालिकेच्या झाल्या आणि आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकासुद्धा येऊ घातलेल्या आहेत. या सगळ्यामध्ये आपली मतदार म्हणून जबाबदारी आपण अधिक सजगपणानं पार पाडण्याची मला वाटते गरज आहे. आपण देश स्वतंत्र झाल्यानंतर आपली राज्यघटना तयार झाली आणि त्या राज्यघटनेमध्ये आपण संसदीय लोकशाही स्वीकारली आणि लोकशाहीमध्ये मतदाराचं स्थान, लोकांचं स्थान हे फार महत्त्वाचं असतं, किंबहुना अंतिम सत्ता ही लोकांची सत्ता आहे असं संसदीय लोकशाहीमध्ये अभिप्रेत आहे. पण गेल्या काही वर्षामध्ये आपल्याला असं दिसते की निवडणूक ही फक्त आणि फक्त पैसा केंद्रित झालेली आपल्याला दिसून येते. म्हणजे मतं विकत घेण्याची उघड स्वरूपात चर्चा ही आपल्या कानावर येताना आपल्याला दिसते. मतदारांना अधिकृतरित्या आमिष सरकारी ह्याच्यातून दिली जाताना आपल्याला दिसत आहेत. या सगळ्या वातावरणामध्ये संसदीय लोकशाही टिकवणं ही या देशाचे नागरिक म्हणून, या देशाचे मतदार म्हणून आपली सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे, कारण हे अंतिमतः आपलं उत्तरदायित्व आहे. आणि म्हणून अनेक जण म्हणतात काय करायचं, ही व्यवस्थाच खराब आहे वगैरे वगैरे. हे जरी सगळं खरं असलं, निवडणूक सुधारणांची गरज निश्चितपणानं आहे, पण आहे ह्या निवडणूक कायद्यामध्ये सुद्धा योग्य पद्धतीनं जर मतदारांनी आपली जबाबदारी ओळखली तर अजूनसुद्धा लोकशाही चांगल्या दृष्टीनं सुदृढ आणि सफल होऊ शकते. सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे, आपण स्वतःला विश्वास दिला पाहिजे की मी माझं मत काहीही झालं तरी विकणार नाही, कुजवणार नाही, कारण मत हा आपला हक्क आहे, मत हा आपला अधिकार आहे. घटनेमध्ये राईट टू व्होट आहे, अधिकार आहे तो आपला, डोनेट टू व्होट म्हटलेला नाही आहे. मत ही दान करण्यासारखी गोष्ट नाही आहे, कारण एकदा दानाची परंपरा चांगली आहे, पण त्याच्यामध्ये एकदा दान केलं की पुढं त्याची काय वासलात लागली हे विचारायचा आपल्याला अधिकार नसतो. मत ही गोष्ट तशी नाही आहे. आपण ज्या आपल्या उमेदवारांना निवडून देत असतो त्यांनी आपल्या भागाचा विकास केला पाहिजे, प्रभागाचा विकास केला पाहिजे, राज्याच्या आणि राष्ट्राच्या विकासात भर घातली पाहिजे, ही अपेक्षा आहे. त्यामुळं आपण आपलं मत देताना ते सत्सद्विवेक बुद्धीला स्मरून दिलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण उमेदवारांचा जाहीरनामा मागितला पाहिजे, पक्ष कुठलाही असो, ते सगळे जाहीरनामे आपण अभ्यासून आणि त्यातल्यातच जो आपल्याला पटेल आहे त्याला आपण मत दिलं पाहिजे. पण मत देणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपलं मत अनमोल आहे हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. त्यामुळं अनमोल असलेलं मत आंधळेपणानं नव्हे तर डोळसपणानं सत्सद्विवेक बुद्धीला स्मरून आपण देण्याची नितांत गरज आहे. अलीकडच्या काळामध्ये निवडणुकीला व्यक्तिकेंद्रित उमेदवार केंद्रित बाज आलेला आहे. तो बाज बदलून आपण सगळी निवडणूक ही मतदार केंद्रित करण्याची गरज आहे. मतदारांना काय हवं आहे, मतदारांचा जाहीरनामा काय आहे, मतदारांना प्रशासनाकडून शासनाकडून काय अपेक्षा आहेत, अशा पद्धतीनं मतदार केंद्रित निवडणूक आपण राबवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मग म्हणूनच त्याच्यामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जाहीरनामा मागून त्याचा तुलनात्मक अभ्यास केला पाहिजे. आपल्या राज्यघटनेनं जी लोकांचं सार्वभौमत्व, लोकशाही, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, संघराज्य, एकात्मता ही जी अत्यंत महत्त्वाची मूल्य आपल्या सरनाम्यामध्ये घातलेली आहेत, त्या मूल्यांचा वर्तमान परिस्थितीमध्ये जोपासना करणारा, ती मूल्य अधिक वृद्धिंगत करणारा जो कोण उमेदवार असेल, जो कोण पक्ष असेल, त्याला मला वाटतंय आपण मत दिलं पाहिजे. कारण हे मत देण्याची जी काय प्रक्रिया आहे ती एक अतिशय उदात्त अशा पद्धतीची प्रक्रिया आहे आणि म्हणून आपण गांभीर्यानं आपलं मत दिलं पाहिजे. कारण शेवटी अंतिमतः लोकशाही टिकवण्याचं काम हे आपण लोक, आम्ही भारतीय लोक हेच करणार आहोत आणि ते उत्तरदायित्व केवळ याच नव्हे, प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण प्रत्येकानं प्राणपणानं बजावलं पाहिजे असं मला वाटतं. समाजवादी प्रबोधिनीच्या स्थापनेपासून गेली जवळजवळ 48-49 वर्ष आम्ही प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदार जागृतीची मोहीम राबवत असतो. काळ बदललेला हे सगळं जरी खरं असलं तरी मी माझं मत विकणार नाही. माझं मत अनमोल आहे. मत देणं हा माझा हक्क किंवा अधिकार आहे, ती दान करण्याची गोष्ट नाही. एवढं जरी आपण स्वतःला बिंबवलं आणि इतरांवर बिंबवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा लोकशाही व्यवस्था सुदृढ होण्याला, सक्षम होण्याला आपण मदत करू असं मला वाटतंय. ते आपण सगळ्यांनी मिळून करूया आणि आम्ही भारतीय, आमच्या आपल्या देशाची लोकशाही व्यवस्था ही अधिकाधिक सक्षम, अधिकाधिक लोकांचा सहभाग असलेली. कारण शेवटी आपण मत देतो ते कशासाठी देतो? आपल्या प्रभागाचा, राष्ट्राचा विकास व्हावा म्हणून. तो विकास हा भ्रष्टाचार विरहित झाला पाहिजे, समतल पद्धतीनं झाला पाहिजे, साधे सोपे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक झाली पाहिजे. या भूमिकेतून आपण या निवडणुकीकडे बघितलं पाहिजे. कारण अंतिमतः विजयी होणारा उमेदवार हा आपला प्रतिनिधी म्हणून जात असतो, त्यांना सदनामध्ये आपल्या प्रश्नांवर आवाज उठवला पाहिजे, याचीही जाणीव त्यांना करून देण्याची मला वाटतं एक गरज आहे. तर आपले या पद्धतीनं या निमित्तानं मी सगळ्या मतदारांनाही मनापासून असं सांगीन की आपण सत्सद विवेक बुद्धीला स्मरून काम करा आणि त्याचबरोबर जे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी सुद्धा ही भूमिका घेऊन कार्यरत राहावं निवडून आल्यानंतर आणि निवडून सभागृहात सुद्धा, अशी एक नम्र विनंती त्यांनाही मी करतो. आणि पुन्हा एकदा या निवडणूक प्रक्रियेला लोकशाही सक्षम करण्याला आपण सर्वजण मिळून सहाय्यकारी ठरू अशी भूमिका बजावू अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.